संपूर्ण देशाचे लक्ष वेधलेल्या केंद्रीय ग्रामविकास मंत्री कपिल पाटील यांच्या विरोधातील सर्वात महत्त्वाची लढत या ठिकाणी होत असून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे विश्वसनीय समर्थक पाटील विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शरदचंद्रजी पवार यांचे विश्वसनीय समर्थक बाळ्यामामा अशी लढत होत असली तरी आज त्यांनी लाखोंच्या उपस्थितीमध्ये आपला नामनिर्देशन पत्र दाखल करत आपला विजयी संकल्प असून तो नक्कीच साकारला जाईल असे यावेळी त्यांच्या कार्यकर्त्यांनी आजच्या आकडेवारीने दिसून आले. एकीकडे ग्रामविकास मंत्री कपिल पाटील सांगतात, चौरंगी लढत झाली तरी मीच विजय होणार, तर दुसरीकडे मात्र बाळ्या मामा यांनी कंबर कसली असून जो जिते गाव वही सिकंदर याप्रमाणे भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा भावी खासदार लाखोंच्या संख् लाखोंच्या मताने महाविकास आघाडीचाच होणार अशी भीष्म प्रतिज्ञा त्यांनी केली आहे. भिवंडी लोकसभा निवडणुकीत आज दुपारी बाळ्यामामा म्हात्रे यांनी अर्ज दाखल केला. यावेळी लाखोंच्या संख्येने पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. भिवंडी लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश म्हात्रे बाल्या मामा यांनी शक्ती प्रदर्शन करून मोठ्या संख्येने आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी दयानंद चोरगे, रुपेश म्हात्रे, जितेंद्र आव्हाड असे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. यामुळे ही निवडणूक कपिल पाटील यांना जड जाण्याचे बोलले जात आहे. A B P News bureau chief report Rajesh Bhange, Thane.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.